जय शिवराय. माझे नाव वीरा मयूर पानसरे. मी आत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव नवीन मराठी शाळा. आम्ही रायगड किल्ल्यावर गेलो होतो. आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये रायगड किल्ल्यावर गेलो होतो. तिथे आम्ही रायगड किल्ल्यावर चढत होतो. चढताना आम्हाला खूप मजा येत होती. तिथे आम्ही लिंब आम्ही तिथे कोकम सरबत पिले, फराळ खाल्ले घरचे आणि ताक पण पिले. मग नंतरने आम्ही गडाच्या वर आलो. गडाच्या वर आल्यानंतर आम आम्हाला तिथे एक मोठासा दरवाजा दिसला. त्या दरवाजाच्या आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर आम्हाला तिथे सहा राण्यांचे महल दिसले. ते खूप मोठे होते. नंतरनी आम्हाला तिथं टकमक टोक दिसले. ते खूप उंचीवर होते. मला तर भीतीच वाटत होती. नंतर मी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी गेलो. मग आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्वीकाळीच्या बाजारपेठेत गेलो. त्या तो बाजारपेठ खूप मोठा होता. माझे तर पायच दुखत होते. माझे तर पायच दुखू लागले. नंतरनी आम्ही जगदीश्वराच्या मंदिरात गेलो. ती तिथे आम्हाला खूप मोठा नंदी दिसला. नंतर ना आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर तिथे खूप खूप सुंदर शंकराची पिंड दिसली. ती खूप सुंदर पण होती. पुढे पुढे गेल्यावर शंकर मंदिराजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा समाधी समाधी इथे पण छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी होती. त्याला आम्ही नमस्कार केला. त्याला पण आम्ही नमस्कार केला. न नंतरनी आम्ही एका मोठ्याशा तलावाजवळ आलो. त्याच्यात सुंदर मासे होते आणि सुंदर पाणी पण होते. नंतर ना आम्ही हिरकणी बुरुजला आलो. ती हिरकणी कशी उतरली असेल बरं, मला तर बघून विचारच करवत नाहीये. मग नंतरनी आम्ही खाली आलो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.